हा पूर्ण घ्यायचा व्हिडिओ. त्याशिवाय बघण्यासारखं नाही वाटत.
जंगली रमी पर आओ Chatting app, Insta, Facebook, Twitter, X अशा सोशल मीडियाची साथ आहे.
अरे काय बोलतोयस का त्या निरागस मुलांना, तरुण पिढीला बरबाद करतोयस? अगं बघतेस नव, ही आजकालची पोरं दिवस
आता कसं बोललात? मीच तो मोबाईल राक्षस. मीच आजच्या पिढीला जंगली रमी, लुडो, चिकन रोड अशा गेम्सची सवय लावतो. मानसिक आणि शारीरिक सर्वनाशही करतो. मी तुमच्या प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाजवळ असता जीव घेतो. मोबाईलच्या आहारी जात आता रील्सचा जमाना मीच तर आणलाय. अत्यंत घाणेरड्या रील्स मीच तर व्हायरल करतोय. मग चित्तथरारक रील्स बनवण्याच्या नादात मीच तर तुमचा जीव घेतोय. तुमच्या प्रत्येकाच्या घराचं माझ्याशिवाय पान हलत नाही. आजीबाई, तुमची नात किंवा नातू रडला की तुम्ही लगेच हा मोबाईल राक्षस मुलांच्या हातात देता. त्यांनाही माझी सवय लागते. कधी मुलं जेवत नाहीत म्हणून तुम्ही मोबाईलवर नादव.
अगदी खरं बोलतोय हा मोबाईल राक्षस. घरोघरी हीच बोंब आहे. आपणच मुला मुलींना मोबाईलची सवय लावतोय आणि हा राक्षस त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय.
नाहीतर काय. अगं आज प्रत्येक घरात चार पाच मोबाईल आहेत. कधी विचार केलाय प्रत्येकाच्या रिचार्जचे किती पैसे जात्यात, चार्जिंगसाठी किती लाईट बिल वाढतंय? थोडक्यात काय तर हा मोबाईल राक्षस प्रत्येकाच्या घराचं, कुटुंबाचं आर्थिक गणित पार बिघडवतोय. हा मोबाईल राक्षस लई धूर्तपणे आपल्याला बरबाद करतोय.
आता घरात इनमिन तीन माणसं, पण तिघही मोबाईल मध्ये दंग. त्यामुळे तर संवाद बोलाचाली कवाच बंद झाली.
<laughs> घरातच नाही, समधीकडे संवाद हरवलाय बघ. मोबाईलवर गेम खेळायच्या नादात ही मुलं आपलं पारंपरिक मैदानी खेळ पार विसरून गेलीत, ज्यामुळं त्यांचं मन आणि शरीर दोन्ही कमजोर व्हायला लागलंय. डोळ्यावर, कानावर, मेंदूवर विपरीत परिणाम व्हायला लागले. जा त्याच्याकडचा मोबाईल घे काढून आणि म्हणावं आपल्याला गणपतीच्या दर्शनाला जायचंय. जा जा जा, बेगीन जा.
वय आहे.
मंडळी, आम्ही निघालोय आपल्या पालघरवाडीच्या गणपती दर्शनाला आणि पारंपरिक मैदानी खेळाचं महत्व जाणून घ्यायला. तुम्ही बी या मोबाईल राक्षसाला थोडा वेळ आराम द्या. आपल्या मातीबरोबर, गावातल्या नात्यांबरोबर संवाद साधा. मोबाईलवर नाही तर प्रत्यक्ष आणि श्री गणेशाच्या दर्शनाला चला. बोला गणपती बाप्पा. चला तर.
रिंगण इकडे असेल, बाहेर ठेवले.
मोबाईलच्या आभासी दुनियेतून बाहेर वळूया.
चालवा.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
निशाणा लागेल का नाही तुझा? तो काय चुकीचा आउट आहे. काली पडलीच नाही, काली पडलीच नाही, काली पडलीच नाही.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
होय, काली पडलीच नाही. अरे पण काली पडलीच नाही, कॅच केले. काली पडलीच नाही. ए ये ते, ए ये ते, ए ये, ए ये, देव पाय नाही.
हरवला रे संवाद मोबाईलमुळे खरा.
ओय, हात हातात पकडला, हातात पकडला, आउट आहे. हातात पकडला, आउट आहे. हातात पकडला, हातात पकडला, आउट आहे. हातात पकडला, आउट आहे. हातात पकडला, आउट आहे. आम्ही आम्ही
विटी दांडू गोट्या लगोरी आट्यापाट्या भवरा.
जरा साईडला हो.
बनाट्या दांदा चिरीचे नियम ते पाळूया.
पार पार पार. ए आवाज बीचा, आवाज
पारंपरिक मैदानी खेळ.
बीचा, आवाज बीचा. ए घे, मार मार मार. ए मारेला मार.
हाताची संध्या मल्लखांब भातुकली एकत्रच खेळूया. मोबाईलच्या खेळामुळे होते आर्थिक नुकसान. मोबाईलच्या खेळ नुकसान हे डोळ्यांची मेंदू.
ये ये ते घे.
व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकवर सायबर गुन्हे वाढले. पालघरवाडी मंडळाचा संदेश हा ध्यानी धरा संवादाने.
पार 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 पार.
पार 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 पार.
हे कवचे दे.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा.
आण आण आण
मार मार, जोरात मार, जोरात मार.
मार ना लवकर. ये थांब.
मार मार, जोरात मार, मार. कुचक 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 कुचक.
बस ये बाबा, आता माझी बारी. होय दे. बॉल होत बॉल. जाऊ दे पहिला, तूच मार. जाऊ दे पहिला, जाऊ दे. हा मार. डॉट.
गड्यांच्या खेळात मजा खरी. खोपे झिको हातीची सोंड मल्लखांब भातुकली. मेंदूची हानी सांगा का घ्यावी करून नुकसानही.
हा मग आता जवळ आम्ही कोण
सोडूनही मैतीला का तीन जण आले मोठ्या.
आम्ही तुझ्या पाण्यात, आम्ही तुझ्या पाण्यात,
चढ गेला.
आम्ही तुझ्या पाण्यात. अरे आम्ही तुझ्या आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
पिका लागली. ते क्या
आईचं पत्र हरवलं खेळ खेळताय आणि योगायोग पहा, मीही आईचं पत्र घेऊन आलोय. खरं वाटत नाही? थांबा, वाचूनच दाखवतो. आईनं पत्रात लिहिलंय, बाळांनो, मला खूप आनंद झालाय की तुम्ही मधून बाहेर येऊन चक्क मैदानी खेळ खेळताय. तुमचं खूप खूप कौतुक वाटतंय. मोबाईलमुळं स्थूल आळशी होण्यापेक्षा मैदानी खेळ तुम्हा मुला मुलींमध्ये उत्साह, मनोरंजन, निरीक्षण क्षम पुरताच मोबाईल वापरून मैदानी खेळांकडेच पुन्हा वळा. सर्वांना खूप खूप आशीर्वाद.
बाप्पा मंगल मूर्ती.